आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS.
विधानसभेचा कित्ता लोकसभेला गिरवला नाही म्हणजे मिळवलं. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी देशात सर्वत्र सुरू आहे. निवडणूक म्हटली म्हणजे नाराजी, मानपान, इन्कमिंग, आउटगोईंग हे आलेच. गेल्या विधानसभा निवडणुकीत अंतर्गत गटबाजी, रुसवे फुगवे, सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे सुशिक्षित मतदारांची उदासीनता या सर्व गोष्टींचा फायदा तिसऱ्याच उमेदवाराला झाला. हाच कित्ता आता लोकसभा निवडणुकीत धुळे मतदारसंघात राजकीय पक्ष राबवणार नाही अशी मतदारांची अपेक्षा आहे. सुशिक्षित मतदारांनी आता विधानसभा निवडणुकीवेळी दाखवलेली उदासीनता या निवडणुकीत मात्र उत्साहपूर्ण वातावरणात मतदार करणार असा जणू चंगच बांधला आहे. धुळे लोकसभा निवडणुकीत तिसऱ्यांदा निवडून येऊन जणू एक विक्रमच भाजपचे धुळे लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार डॉक्टर सुभाष भामरे करणार असा दृढ विश्वास त्यांचे समर्थक तसेच भाजपतर्फे व्यक्त होत आहे. डॉक्टर सुभाष भामरे हे स्थानिक असल्याने, शिवाय ते कॅन्सर तज्ज्ञ असल्याने डॉक्टर पेशाचा अनुभव त्यांचा प्लस पॉईंट ठरला आहे. शिवाय त्यांचा स्वभाव देखील मृदभाषी आहे. दांडगा जनसंपर्क या सर्व त्यांच्या जमेच्या बाजू आहेत. काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर शोभा बच्छाव या स्थानिक नसल्याचे खुद्द त्यांच्याच पक्षाचे कार्यकर्ते म्हणत आहेत. परिणामी त्यांची उमेदवारीमुळे पक्षात रुसवे फुगवे, नाराजी नाट्य, राजीनामाश्र सुरू झाले आहे. त्यांचे वडील जरी धुळ्यात असल्याचं बोललं जात आहे तरी त्या स्वतः मात्र स्थानिक नाहीत. माजी पालकमंत्री पद जरी त्यांनी भूषवलं असलं तरी त्यांना त्यांच्याच पक्ष कार्यकर्त्यांकडून विरोध असल्यानं परिस्थिती बिकट झाली आहे. तिसरे उमेदवार अब्दुल रेहमान हे धुळ्यात काही दिवस पोलीस अधीक्षक म्हणून होते. त्यांची कारकीर्द सर्व धुळेकरांना परिचित आहे. I P S अधिकारी म्हणून वंचित बहुजन आघाडीने त्यांना दिलेली उमेदवारी मतदार किती स्वीकारतात हे लवकरच स्पष्ट होईल. अब्दुल रेहमान हे मूळचे धुळ्याचे नाहीत. शिवाय लोकसभा मतदारसंघाविषयी त्यांचा किती अभ्यास आहे हे त्यांचे समर्थक देखील ठामपणे सांगू शकत नाही. असा हा एकंदर धुळे लोकसभा मतदारसंघाचा आढावा पाहता तीन उमेदवारांमध्ये लढत होत असली तरी मतदार राजा कुणाला कौल देतो याविषयी मतदारसंघात उत्सुकता वाढली आहे. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.